जय रामकृष्ण हरी, जय रामकृष्ण हरी.
आज गेलो होतो माऊलीच्या दर्शनाला. पालखी फलटणला मुक्कामी होती. जरा भजन कीर्तन ऐकावे म्हटलं. लहान मुलांना घेऊन, बायका पोरांना घेऊन बसलो होतो कीर्तनाला. थोड्या वेळानेच निघालो. आता लहान मुलांच्या खेळणी बघत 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 पुढे पुढे समर्थ आमचा हे घ्या ते घ्या सगळंच मागत होता. नंतर थोडं थोडं खरेदी करत पुढे आता पालखीच्या दर्शनासाठी माऊलींच्या निघालेलो आहे. थोडं बाळांना थोडंसं खेळणी घेतली, प्रसाद घेतला. आता माऊलींच्या दर्शनाच्या रांगेच्या दिशेने निघालेलोच आहे. आता माऊलीचा फलटणला होता ह्या प्रवास इथून पुढे. ही कमान उभारली होती आपल्या फलटणमधल्या लोकांनी. शासनाने चांगले नियोजन ठेवले होते व्यवस्थित, पण भरपूर प्रमाणात गर्दी होती ह्यावेळेस. चला माऊलींचं पुढे जाऊन दर्शन घेतलं. आता थोडंसं म्हणलं पोट भरावं, पोरांना भुका लागल्या होत्या. रातच्या 10, 10:30 झाल्या त्या. थोडंसं खाऊन घेतलं आणि मग परतीच्या प्रवासाला मग निघालो.